नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भयंकर खोकल्याच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा, सोपा, घरगुती आणि नॅचरल असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे, ज्यामुळे खोकला किती जुनाट असो, किती भयंकर असो, लहान व्यक्तींना असो किंवा मोठ्या व्यक्तींना असो, प्रत्येकाच्या खोकल्यावर अत्यंत रामबाण व आयुर्वेदिक असा उपाय आहे, ज्यामुळे कुठल्याही प्रकारचा खोकला असेल तर तो सहजतेने बरा होतो. तर यासाठी 8 ते 10 तुळशीची पाने घ्या. हे मिठाच्या पाण्याने प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत व एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी टाका व यामध्ये ही जी तुळशीची पाने आहेत ना, ही टाकून द्या. आणि दुसरे म्हणजे एक छोटासा आल्याचा तुकडा घेऊन याप्रमाणे साल काढून स्वच्छ धुवून घ्या व कुटून यामध्ये टाकून द्या व मंद आचेवर हे छान उकळवून घ्या. हे पाणी छान उकळले की गाळून घ्यायचे आहे, म्हणजे या पाण्यामध्ये या पदार्थांचा छान अर्क उतरला जातो. आता पुन्हा हे जे पदार्थ आहेत हे यामध्ये टाकून द्या आणि पुन्हा यामध्ये एक ग्लास भरून पाणी टाका व पुन्हा हे उकळण्यास ठेवा. व ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी हे गरम गरम असताना ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे घोट घोट करून संपूर्ण हे पेय पिऊन घ्यायचे आहे. हे पिताना हळूवार प्यावे, म्हणजे आपल्या गळ्याला याचा शेक लागतो व गळ्याचे काही इन्फेक्शन असतात ते यामुळे निघून जातात, गळ्याची खरखर निघून जाते व खोकल्याचा त्रास बरा होण्यास मदत होते. व हे पेय पिल्यानंतर थोडीशी म्हणजे अर्धा चमचा अजवाईन म्हणजेच ओवा घ्यायचा आहे व याप्रमाणे हा ओवा कुस्करून घ्या. याप्रमाणे छान कुस्करून घेतला की जे आपण पाणी ठेवले आहे ना, या पाण्याला छान उकळी येऊ द्या. याप्रमाणे या पाण्याला उकळी आली की लगेचच हा कुस्करून घेतलेला जो ओवा आहे ना, हा ओवा यामध्ये टाकून द्या व या गरम गरम पाण्याने लगेचच वाफ घ्यायची आहे, म्हणजे गळ्याला याचा छान शेक लागतो व वाफ घेतल्यामुळे गळा मोकळा होतो व खोकल्याचा त्रास जो आहे तो पूर्णपणे या दुहेरी उपायाने बरा होण्यास मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.